नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
राजवर्धन प्रशांत लवटे वय वर्षे तेरा या मुलावर काळाने घातला घाव. राजवर्धन लवटे वय वर्षे तेरा, राहणार गुरु कन्ननगर, इचलकरंजी. हा मुलगा बैलगाडीतून वैरण घेऊन जात असता पानंद रस्ता खराब असल्याने वैरण घेऊन जात असलेली बैलगाडी पलटी होऊन त्याच्या अंगावरून गेल्याने तो गंभीर जखमी झाल्याने त्यास इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय येथे दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. हा पानंद रस्ता खराब असल्याने यापूर्वी अनेक मुके जनावरांचा जीव गेला आहे. तर आज तेरा वर्षे या मुलग्याचा मृत्यू झाल्याने संतप्त ग्रामस्थांच्याकडून हा पानंद रस्ता चांगला करावा अशी मागणी होत आहे.
नाव हुपरी रस्ता, त्याच्या पश्चिमेला पाणंद रस्ता एकदम खराब असल्यामुळं आज ह्यो गाडी वैरणीची गाडी पलटी होऊन जाग्याला मयत झाला. त्याचं नाव काय रे? राजवर्धन परसू लवटे. तरी हे रस्ते कधी होणार काय की एक मृत्यू झाला, आता अनेक जणांचे मृत्यू घेणार. प्रशासन जागा कवा होणार?